माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा न घेता त्यांची खाती दादांकडे वळवणं किंवा त्यावर शुक्रवारपर्यंत निर्णय घेणं पेंडिंग ठेवणं हे एका अर्थाने अगदी शेवटच्या क्षणापर्यंत राष्ट्रवादी प्रयत्न करते की आपल्याला वाचवता येईल का, पण अगदी त्याच वेळेला हा राजीनामा सहजासहजी घेणं हे देवेंद्रजींच्या हातात असताना सुद्धा ते तसं करत नाहीत. याचा अर्थ स्पष्ट आहे की देवेंद्रजींना ठरवून जास्तीत जास्त राष्ट्रवादी डॅमेज झाली पाहिजे असंच वाटतं. कारण जितके दिवस ही चर्चा चालत राहील, जितके दिवस हे प्रकरण चिघळेल, तितके दिवस ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हा पक्ष तितकाच डॅमेज होत जाईल. मुळात महायुतीची अशी काय मजबुरी आहे की महायुतीला वारंवार असे सगळे करप्टेड लोक मंत्री म्हणून लागतात? काय महायुतीच्या एकूण त्यांच्याकडच्या असणाऱ्या आमदारांच्या संख्येमध्ये काही स्वच्छ चारित्र्याचे आमदारच नाहीत का? अगदी राष्ट्रवादीकडे सुद्धा दिलीपराव वळसे पाटलांच्या सारखे लोक आहेतच की, जे गुणी आहेत, अनुभवी आहेत, स्वच्छ आहेत. पण अशा लोकांच्या ऐवजी माणिकराव कोकाटेंसारख्या लोकांच्यासाठी पक्षाची प्रतिष्ठा पणाला लावणारे लोक हे थोर आहेत. काहीही असो, विरोधक म्हणून आम्ही मात्र या मुद्द्यावर ठाम आहोत की होय, कोकाटेंचा नुसता राजीनामाच नाही तर कोकाटे यांची आमदारकी सुद्धा रद्द झाली पाहिजे.